नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर गोल गळा शिवून झाल्यावर ही आपल्याला पॅच लावून डिझाईन शिवता येते. तर हा आहे बाहीला येणार आहे, ही ब्लाऊजचं काट आहे, त्यामध्ये थोडासाही कलर आहे, म्हणून मी त्याच कलरचं दुसरं कापड घेऊन त्याचा अशा पद्धतीचा हा पॅच शिवून घेतलेला आहे. तर ह्या गळ्याचं, गोल गळ्याचं आपल्याला सेंटर काढायचं आहे. सेंटरमध्ये मार्क करून बरोबर तो पॅच तिथे ठेवून घ्यायचा आहे. मध्ये मी कॅनव्हास घालून घेतलेला आहे आणि वरी कपडा ठेवून साईडने शिवून घेतले. तर हा पॅच सेंटरमध्ये, गळ्याच्या सेंटरमध्ये ठेवून साईडने शिवून घ्यायचा आहे आपल्याला. खूप सोपी पॅचवर्क डिझाईन आहे ही, कुठल्याही ब्लाऊजला तुम्ही शिवू शकता. कमी वेळामध्ये ही डिझाईन होणार आहे. अशा पद्धतीने आपला पॅच लावून झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, गळ्यालाही लेस लावून घ्यायची आहे. तर लेस ही अशा डिझाईनची आहे, साईडला वेलासारखा आहे मला आणि एका साईडनं पानं असल्यासारखं आहे. तर मला ती पानं जे आहेत साईडने ती खालच्या साईडने घ्यायचं आहे, म्हणून मी लेस कट करून लावणार आहे. अशा पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे. लेस गळ्याच्या कडेने लावून घ्यायचा आहे, बरोबर गळ्याच्या कडेने घ्यायचा आहे. आणि इथं आल्याबरोबर थोडंसं आपल्याला सुई आतमध्येच ठेवून थोडं लेस मुडपून घ्यायचं आहे लेसला, आणि मग सुई परत पुढं यायचं आहे आणि थोडं थांबायचं आहे. पॅचला लेस लावते वेळेस आपल्याला काळजीपूर्वक लेस लावायची आहे. सरळमध्येच उभं लावून घ्यायचं नाही, तर कोणे जर आले तर तिथं आपल्याला लेस थोडीशी आपल्या मुडपून घ्यायची आहे आणि मग शिवून घ्यायचं आहे. सरळ जर घेतलं तर पॅच जसा आहे तसा आकार येणार नाही व्यवस्थित, आणि तुम्ही कोणे मुडपून जर घेतलं तर आकार व्यवस्थित येईल. मैत्रिणींनो, तुम्ही ही पॅच वर्क डिझाईन शिवते वेळेस अशी काळजी घेत जावा. आणि Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
डिझाईनला जर अशा पद्धतीने लेस लावला तर कुठेही चुकणार नाही. तुम्हाला जशा पद्धतीने शिवायचं आहे त्याच पद्धतीने तुमची डिझाईन होणार आहे. तर इथं लेस लावून झालेली आहे. लेसचा थोडा तुकडा उरलेला आहे कट करून घेतल्यामुळं. तर लेसवर आपल्याला अनेक वेळेस शिलाई मारून घ्यायची आहे. तुमच्याकडे साडीतला कपडा नसेल तर तुम्ही कुठल्याही कपड्याची अशी पॅच वर्क डिझाईन करू शकता. गोल गळ्याला, कुठल्याही गळ्याला अशा पद्धतीने डिझाईन करू शकता. ही डिझाईन कमी वेळामध्ये खूप सुंदर डिझाईन होणार आहे. तुम्हाला आणखी नवनवीन गळ्याचे डिझाईन बघायचे असतील तर Sarika fashion या चॅनलवर अपलोड झालेले आहेत व्हिडिओ, तिथे जाऊन बघा. आणि शिवतेवेळी जर काय अडचण आली तर कमेंट करून विचारा. खूप सुंदर अशी पॅचवर्क डिझाईन झालेली आहे. तर याला आपल्याला काय करायचं आहे, इथं आता एक पॅच लावून घ्यायचा आहे छोटासा. मैत्रिणींनो, गोल गळ्यावर पॅचवर्क डिझाईन कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.